नमस्कार श्रोते हो, मी नीलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. मातृगंधचं प्रेरणास्थान पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्म त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं आपणा सर्वांसाठी घेऊन येत आहे सौ रेखा करंदीकर लिखित धर्मशील अहिल्या. मनोगत. संस्कार म्हणजे आठवणींचा टीप कागद. मी 9 वर्षांची असताना पार्ल्याला समितीचे शिबिर होतं. मावशी केळकर बोलत होत्या, जगण्यासाठी आदर्श हवेत, समितीसाठी जिजाऊंचे मातृत्व, अहिल्याबाईंचे कर्तृत्व, झाशीची राणी लक्ष्मीबाईंचे नेतृत्व हे आदर्श आहेत. अहिल्याबाईंची त्या गोष्ट सांगत होत्या. मनात घर करून राहिलेली ही अहिल्या सापडली. ज्ञात अज्ञात अहिल्याबाई होळकर या राजहंस प्रकाशनाच्या विनया खडपेकर यांच्या पुस्तकातील पहिल्या पानावर. ती सत्ताधारी होती, पण ती सिंहासनावर नव्हती. ती पेशव्यांशी निष्ठावंत होती, पण ती त्यांच्या पुढे नतमस्तक नव्हती. ती व्रतस्थ होती, पण ती संन्यासिनी नव्हती. जेव्हा लढाई हे जीवन होते आणि लूट हा जेत्यांचा धर्म होता, हुकूमत हा सत्तेचा स्वभाव होता, तेव्हा तिच्या कल्याणी प्रतिभेचे किरण नदीवरच्या घाटांमधून उमटले. तिच्या जीवनदायिनी प्रेरणेने तळी, अन्नछत्रे, धर्मशाळांचे रूप घेतले. तिच्या अनाक्रमक धर्मशीलतेचे मंगल प्रतिध्वनी भरतखंडाच्या मंदिरा मंदिरातून घुमले. मात्र ती सर्वगुण संपन्न देवता नव्हती, तिला माणूसपणाच्या सगळ्या मर्यादा होत्या. 18व्या शतकातील मराठ्यांच्या इतिहासाच्या पटावर ती शुक्राच्या चांदणीसारखी लुकलुकते. Ahilya is the urge within my conscious. मग अहिल्येचा या बाराखडीचा अभ्यास सुरू झाला. मी कोणी साहित्यिक किंवा इतिहासकार नाही, पण माझा टीप कागद आदर्श वेचायच्या सतत प्रयत्नात असतो. अहिल्याबाईंना जाणून घेण्यासाठी मी अनेक पुस्तकं वाचली. त्या पुस्तकातून नीरक्षीर विवेक करून मला भावलेली, कळलेली अहिल्या आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. हे एक संकलन आहे. हा इतिहास नाही, कारण त्याला पुरावे लागतात. कादंबरीही नाही, कारण तत्कालीन इतिहास ओघाओघाने मनाला पटलेला अंतर्भूत करावा असे वाटले. एक कूटनीतिज्ञ म्हणून ती मला जास्त भावते. स्वधर्म आणि स्वराज्यासाठी तिने केलेले कार्य उत्तुंग आहे. भ्रष्टाचार आजच्या व्यवस्थेचा अविभाज्य अंग बनला आहे असे जाणवते. त्याचे उच्चाटन करण्यासाठी कायदे आहेत, पण तारीख पे तारीख करत कधी कधी तिसऱ्या पिढीपर्यंत न्याय मिळण्याची वाट बघावी लागते. भ्रष्टाचाराची पाळेमुळे खणून काढायची असतील तर तो का होतो हे जाणून घ्यायला हवे. कर प्रणालीमध्ये बदल व्हायला हवेत का?
इमानदारीने कर भरणाऱ्याचा पैसा योग्य ठिकाणी खर्च होतो याचा विश्वास करदात्यांना देता येतो का? यावर बारकाईने विचार व्हायला हवा. म्हणूनच अहिल्याबाईंचे चरित्र, राज्यपद्धती अभ्यासणे गरजेचे वाटते. शासकीय यंत्रणा, शासक, नोकरशाही, रयत या सर्वांचा सहभाग मिळाला तर अहिल्या राज खऱ्या अर्थाने निर्माण करण्याचे स्वप्न साकारायला वेळ लागणार नाही. कर्मयोगिनी पुस्तकाच्या लेखिका विजया जागीरदार यांच्या शब्दात सांगायचे झाले तर अहिल्यादेवींचे हे चरित्र दूरदृष्टीने मिळवलेल्या यशाची यशोगाथा आहे. पुरुषार्थाने दिलेल्या झुंजीची रोमहर्षक कहाणी आहे. मला वाटते दूरदृष्टी, यशोगाथा, पुरुषार्थ, झुंज यासारख्या शब्दांची तोंड ओळख पाठ्यपुस्तकातून, साहित्यातून आपल्याला होते. पण याचा खरा अर्थ उलगडत जातो अहिल्याबाईंसारख्या महान व्यक्तींच्या अनुभव विश्वातील राजकीय निर्णय, न्यायनिवाडे, पत्रव्यवहार यातून. त्यातील एक एक पदर पुन्हा पुन्हा केलेल्या त्यांच्या चरित्राच्या पारायणातून उलगडत जातो. अगदी तलम महेश्वरी वस्त्रासारखा पारदर्शी होतो, वैचारिक समृद्धी देऊन जातो. इंग्रजी कवी लॉंग फेलो म्हणतात, Lives of great men all remind us we can make our life sublime. Shri Govind Devkate यांनी या हेतूनेच अहिल्याबाईंचे चरित्र लोकांसमोर यावे हा ध्यास घेतला होता. त्यांच्यामुळेच हे काम माझ्या हातून होत आहे. कर्मयोगिनी, सुभेदार मल्हारराव होळकर एक राष्ट्रपुरुष, गौरवगाथा लोकमातेची हे तीन संदर्भ ग्रंथ त्यांनी मला उपलब्ध करून दिले. मातोश्री ही एकांकिका इंदोरहून श्रीमती सुमित्रा महाजन यांच्याकडून मिळाली. आमचे स्नेही श्री अशोक शेरकर यांनी ज्ञात अज्ञात अहिल्याबाई होळकर हे त्यांच्या संग्रही असलेले पुस्तक मला संदर्भासाठी देऊ केले. या सर्वांमुळे मी हे पुस्तक लिहू शकते. महाराज या बाबासाहेब पुरंदरे यांच्या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांची चित्रकार दीनानाथ दलालांनी काढलेली चित्रे आहेत. चित्रे इतकी प्रभावी आहेत की कथेचे सार सांगून जातात. त्यावरूनच या पुस्तकातही अहिल्याबाईंच्या संदर्भातील चित्रे अंतर्भूत करावी असं वाटलं. माझा जावई अनुज देशपांडे यांचा मित्र श्री हर्षद गोडबोले यांनी ही जबाबदारी स्वीकारली आणि माझ्या अपेक्षेप्रमाणे निभावली सुद्धा. माझे जावई तारक पारीख यांचे स्नेही नीलकंठ प्रकाशनाचे श्री मुकुल मारणे यांनी पुस्तक प्रकाशनाची जबाबदारी घेतली. अहिल्याबाईंना साजेसा प्रकाशन सोहळ्याच्या जबाबदारी माझे दीर प्रभाकर करंदीकर IAS यांचे स्नेही श्री कल्याण तावरे यांनी उचलली. श्री भूषण सिंहराजे होळकर यांनी काही फोटो पुरवले. मल्हार क्लबचे पदाधिकारी ॲडव्होकेट रमेश कोकरे, राजीव देशपांडे, डॉक्टर अश्विन कुमार वाघमोडे यांचे प्रोत्साहन लाभले.
मी लिहायला सुरुवात केली ती भगिनी मंडळ बारामतीच्या कार्यक्रमाच्या संहिता लिहिण्यापासून. माझ्या सासूबाई सुधाताई आणि पद्माताई, मीनाताई शहा, उर्मिलाताई कुर्लेकर आणि माझी मैत्रीण ऋतुजा उंडे, सुनीता शहा ह्या प्रत्येक संहितेच्या श्रोत्या असायच्या. या सर्वांच्या ऋणात राहणेच मी पसंत करीन. पुस्तक लिहून झाले होते, पण प्रकाशित करावे का नाही हे समजत नव्हते. करोना काळात मृत्यूचे तांडव अनुभवलं होतं. त्याचवेळी टॉड हेनरी यांच्या डाय एम्प्टी या पुस्तकाविषयी वाचले होते. लेखक बिझनेस मीटिंगला उपस्थित असताना जगातील सर्वात श्रीमंत जागा कुठे आहे असा प्रश्न विचारला गेला. तेलाने समृद्ध गल्फ राज्ये, आफ्रिकेतील डायमंड खाणी अशी उत्तरे आली. पण डायरेक्टर ही उत्तर ऐकल्यावर म्हणाले, नाही, जगातील सर्वात श्रीमंत जमीन म्हणजेच स्मशानभूमी. कारण अनेक जण मरताना त्यांच्यापाशी असलेल्या अनेक मौल्यवान कल्पना प्रकाशात येऊ न देता ज्यांचा इतरांना फायदा झाला असता आपल्याबरोबर घेऊन जातात. या उत्तराने प्रभावित होऊन लेखकाने डाय एम्प्टी म्हणजेच रिक्त मरण हे पुस्तक लिहिले. त्यात ते लिहितात, तुमच्या अंतर्मनात जे सर्वात चांगले आहे, जे तुम्ही करू शकता, ते आतमध्येच ठेवून मरू नका. निवडण्यासाठी आपल्याकडे नेहमीच पर्याय असतो, त्यामुळे रिक्त मरण निवडा. वयाच्या 67व्या वर्षी हे माझे पहिले पुस्तक प्रकाशित करत आहे, ते याचसाठी. मला सापडलेली अहिल्या अनेकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. अहिल्याबाईंचे महानपण आहे त्यांच्या जाज्वल्य राजनिष्ठा आणि धर्मनिष्ठेत. भ्रष्टाचार म्हणजेच वाईट कृती, चांगले विचार चांगली कृती घडवतात. महेश्वरी वस्त्राप्रमाणे पारदर्शी व्यक्तिमत्वाच्या या महाश्वेतेला जनमानसात रुजवले तर चांगले विचार करणारे सुजाण नागरिक घडतील. चित्रकूट पर्वतावरच्या मंदिरात रामाची मूर्ती घेऊन आनंदराव यादव निघाले होते. तेव्हा अहिल्याबाईंनी रामाला साकडे घातले, रामराया, प्रवास दूरचा आहे, आपल्या जागी सुखरूप विराजमान व्हावे. आपण सगळेच अहिल्या मातेलाच साकडे घालूया. प्रत्येक भारतीयाच्या मनात जाती धर्मापलीकडे जाऊन भारतीयत्वाचा, राष्ट्रप्रेमाचा आदर्श रुजवू. प्रस्तुत ग्रंथ आकर्षक रूपात वाचकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांचा मोलाचा सहभाग आहे त्या सर्वांचा उल्लेख करणं महत्त्वाचे आहे. नीलकंठ प्रकाशनचे श्री मुकुल मारणे, व्यवस्थापिका सौ गौरी देशमुख, अक्षरजुळणी करणारे अक्षरवेलचे श्री शिगवण, मुद्रण विभागातील श्री संतोष महाडिक, श्री पावसकर, श्री वाडकर याबरोबरच सुबक बांधणी करणारे श्री गणेश या साऱ्यांचे तसेच त्यांच्या सहकार्यांचे मनपूर्वक आभार. पुस्तकाचे देखणे व आशयपूर्ण मुखपृष्ठ साकारणारे श्री हर्षद गोडबोले यांचेही मनपूर्वक आभार. सौ रेखा करंदीकर. धन्यवाद.